मखमलाबाद शिवारात जबरी घरफोडी घटना C C T V कॅमेऱ्यात कैद. बातमी नाशिक येथून. कुटुंब बाहेरगावी गेल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यांनी पंचवटीतील मखमलाबाद शिवार परिसरात घरफोडीच्या दोन घटना घडवून एकूण तीन लाख ऐंशी हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. या घटनांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पहिली घटना इंद्रप्रस्थनगर, विठ्ठल पार्क, ताराई निवास, पेठ रोड, मखमलाबाद शिवार येथील रहिवासी कोमल वसंतराव रामटेके, वय बत्तीस वर्ष, यांच्या रोहाऊसमध्ये घडली. रामटेके हे पिंपळगाव गरुडेश्वर येथे कामानिमित्त गेले असताना अज्ञात चोरट्याने बंद घराच्या खिडकीचे ग्रिल वाकवून आत प्रवेश केला. बेडरूममधील लाकडी कपाट फोडून त्यातील सोन्याचे टॉप्स, तीन अंगठ्या, चांदीचा दिवा आणि पन्नास हजार रुपये रोख असा एकूण तीन लाख पाच हजार रुपयांचा ऐवज चोरून नेण्यात आला. याच परिसरातील स्काय पार्क सोसायटी येथे राहणारे प्रभाकर पुंडलिक राऊत यांच्या घराचीही कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न करण्यात आला. मात्र या ठिकाणी चोरट्यांच्या हाती नेमका किती ऐवज लागला याची माहिती मिळू शकली नाही. घरातील सामानाची मोठ्या प्रमाणावर उस्तारपास्तर करण्यात आली आहे. दरम्यान दुसरी घरफोडीची घटना अवध रोहाऊस, तवली फाटा, पेठ रोड, मखमलाबाद शिवार येथे राहणारे दीपक बापूराव पवार, वय त्रेचाळीस वर्ष, यांच्या घरी घडली. पवार कुटुंबासह कळवण येथे विवाह सोहळ्यासाठी गेले असताना अज्ञात चोरटाने दरवाजेचे कुलूप व कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला. घरातून सोन्याचे टॉप्स, नथ, बाळी असा सुमारे चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेण्यात आला. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून उपनिरीक्षक गावित व हवालदार डी ए चव्हाण पुढील तपास करीत आहेत. परिसरात वाढलेल्या घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.